नमस्कार. लठ्ठपणा म्हणजेच ओबेसिटी व वंध्यत्व म्हणजेच अपत्य न होण्याची समस्या याचा संबंध आहे का? होय, निश्चितच संबंध आहे. स्त्री व पुरुषांची प्रजनन क्षमता व लठ्ठपणा याच्यावर विचार केला तर लठ्ठपणा प्रजनन क्षमता ही निश्चितच खालावते. मी Dr.Vikas Gorhe, fertility specialist व दुर्बीण शस्त्रक्रिया तज्ज्ञ, नाशिक. सर्वप्रथम आपण महिलांची फर्टिलिटी व लठ्ठपणा याचा विचार केला तर कोणते दुष्परिणाम होतात? पहिला दुष्परिणाम म्हणजे त्यांचा हार्मोनल इम्बॅलन्स होतो, म्हणजे त्यांच्या हार्मोनचे संतुलन बिघडते व मुख्यत्वे करून इन्शुलिन या हार्मोनचे संतुलन बिघडते व त्यांच्या शरीरात इन्शुलिनची प्रतिरोधकता म्हणजेच इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो व त्यांना PCOD ह्या आजारास सामोरे जावे लागते, ज्यामध्ये ओव्ह्युलेशन म्हणजे स्त्रीबीज फुटण्याची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया व्यवस्थित होत नाही व त्यांना गर्भधारणा राहण्यास व पाळी अडचणी येतात व पाळी अनियमित होते. त्यानंतर लठ्ठ महिलांना जे काही स्त्रीबीज बाहेर पडतं त्याची क्वालिटी म्हणजे एक क्वालिटी किंवा गुणवत्ता ही खालावलेली असते, त्यामुळे गर्भधारणा राहण्यास अडचणी येतात. या विषयावर जर आपणास काही समस्या किंवा शंका असल्यास आपण आम्हास संपर्क करू शकता. फोन नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. Thank you very much. धन्यवाद.